हाय मध्ये स्वागत सर्वांचं. कशी कमेंटमध्ये सांगा मला. सोयाबीन कशी वाटली, काय वाटली? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला. कसे काय कमेंटमध्ये सांगा. सोयाबीन कशी वाटली, काय वाटली? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, पाऊस घेऊस पडला का तिकडे तुमच्याकडे? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. वरती दोघी जण आहे. लाईक एकही आलेली नाही. कमेंटमध्ये सांगा मला सोयाबीन कशी आहे, काय आहे. वरती 6 जण आलेले आहे. लाईक एकही आलेली नाही आहे. लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, सपोर्ट करा शेतकऱ्याच्या चॅनलला. बोला.
लाईक करा मित्रांनो, बोला, कमेंट करा, सांगा सोयाबीन कशी आहे, तूर कशी आहे, कळू द्या आम्हाला तुमच्याकडून. आज आपण लाईव्ह लवकरच घेतलेली आहे. थोडं आपल्या मागे काम आल्यामुळे आपण काल लाईव्ह घेतल्या गेली नव्हती काल, आज लवकर घ्यावा. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कळू द्या आम्हाला कुठून आमचे कुठ कुठ लाईव्ह बघता, कुठून बघता. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, लाईक एकच आलेली आहे. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बोलता, काय बोलता सांगा, कमेंट करा. कळू द्या मला तुम कुठून बघता लाईव्ह, काय बघता. बोला मित्रांनो, कमेंट करा ना, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला.
बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कसे मित्रांनो तुम्ही? लाईक करा. बोला. 3च मिनटं लाईव्ह राहिलेली आपली आता. लवकर बोला, चला या लवकर, पटा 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 लवकर या. चला या लवकर. आपली लाईव्ह आता संपलेली आहे, आता थोडी राहिलेली आहे. वरती 13 जण आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 2च मिनटं लाईव्ह राहिलेली आपली आता. लाईव्ह आपली संपणार आहे मग. बोला, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही, झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं?
आता आपली लाईव्ह संपलेली आहे. आता सगळ्यांना माझ्याकडून नमस्कार, सगळ्यांना राम राम. भेटूया संध्याकाळच्या 5च्या दरम्यान भेटूया तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.